संकष्ट चतुर्थीला राशीनुसार करा दान, मार्गी लागेल अडकलेली कामे. एक मेष. मेष राशीच्या लोकांनी हेरंब संकष्ट चतुर्थीला गहू आणि गुळाचे दान करावे. दोन वृषभ. वृषभ राशीच्या लोकांनी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तांदूळ आणि साखरेचे दान करावे. तीन मिथुन. मिथुन राशीच्या लोकांनी संकष्ट चतुर्थीला मनी प्लांटचे रोप दान करावे. चार कर्क. कर्क राशीच्या लोकांनी संकष्ट चतुर्थीला पांढऱ्या रंगाचे वस्त्र दान करावे. पाच सिंह. सिंह राशीच्या लोकांनी संकष्ट चतुर्थीला गुलाबजल आणि मध दान करावे. सहा कन्या. कन्या राशीच्या लोकांनी हेरंब संकष्ट चतुर्थीला लिंबू दान करावा. सात तूळ. तूळ राशीच्या लोकांनी संकष्टी लोक चतुर्थीला पांढऱ्या रंगाचे वस्त्र दान करावे. आठ वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांनी हेरंब संकष्ट चतुर्थीला लाल रंगाचे वस्त्र दान करावे. नऊ धनु. धनु राशीच्या लोकांनी हेरंब संकष्ट चतुर्थीला तुळशीचे रोप दान करावे. दहा मकर. मकर राशीच्या लोकांनी हेरंब संकष्ट चतुर्थीला शमीच्या रोपाचे दान करावे. अकरा कुंभ. कुंभ राशीच्या लोकांनी संकष्ट चतुर्थीला नीलकंठाचे अर्थात महादेवाचे चित्र दान करावे. बारा मीन. मीन राशीच्या लोकांनी संकष्ट चतुर्थीला केळीचे रोप दान करावे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.